श्री अधिक मास महात्म्य अध्याय 6 कथासार. प्राचीन काळी सरस्वती नदीतीरी परिसरात सुशर्मा नावाचा एक ब्राह्मण राहत होता. पुत्र, पत्नी, आप्त सर्वजण सुखाने राहत होते. नित्याने मागितलेल्या भिक्षेवर कुटुंबाचा निर्वाह चालत असे. रूपवती पत्नी पतिसेवेस हजर असे. अतिथीचे आनंदाने स्वागत करून त्यास संतुष्ट करीत. अशा धर्मानुकूल स्त्रीमुळे त्यांचा काळ सुफल होई. त्यांचे सदाचारी वर्तन असूनही श्रीकृष्ण त्यांची कसोटी घेई, त्यात ते सफल होत. सुशर्मा नित्यनियमाने गोमातेची सेवा करीत. प्रातस्नान, जपध्यान, भिक्षाटन, अतिथीला दारात बसून आप्तेष्टांच्या मिनत्या करीत. जो मिष्टान्न भोजन करतो त्यास नरकवास घडतो. सुशर्मा पुराण श्रवण, हरिजागरण, अतिथी भोजन, गोसेवा नित्यानियमाने करीत असे. अचानक मलमासाचे आगमन झाले. पैसा नाही, पुत्रप्राप्ती होणार नाही, दान धर्म व्रताचरण कसे करावे याची सुशर्मा चिंता करीत नसत. प्रतिदिवस पुराणास जावे, मौन धरून बसावे, तेथेही दीपदानाचा विषय निघे. प्रतिदिनी निष्ठेने दीपदान करावे, ब्राह्मणास दान द्यावे. मलमासात अशा स्वरूपाचे आचरण मनुष्याने प्रत्येक दिवशी करावे. सुशर्माने एकादशीचे दिवशी जागरण केले, दीप प्रज्वलित केला, त्याची पूजा केली, संकल्प केला, ब्राह्मणास सकाळी दानार्पण करू. ते स्नानास गेले. घरचे सर्व लोक झोपलेले होते. एक मांजर उंदरास चावा घेत होते. दिव्याची ज्योत मंदावली. उंदरास काही दिसत नव्हते. मग मांजराने काय केले, तो दिवाच पुढे सरकविला. आता उंदराच्या अंगावर अंधार झाला. उंदीर मग घाईने पळाला. त्यावेळी एक विमान आकाशातून उतरले. त्या विमानात मांजराला बसवले आणि आकाशात निघून गेले. ब्राह्मण तो प्रकार पाहतच बसला. सुशर्मा स्नान करून आला होता. झालेला प्रकार त्याने बघितला. त्याच्या डोळ्यावर त्याचा विश्वासच नव्हता. मांजराचे असे कोणते पुण्य होते ते सुशर्मास काही कळेना. सुशर्माला विमानात बसविले. त्यात देवदूत हजर होता. झालेला प्रकार त्याने सुशर्मास सांगितला. मांजराचा उद्धार झाला. सहवास म्हणून सुशर्मा पुण्याचा भागीदार झाला. सहवासात पुण्य लाभते, यात खरे पुण्य कोणाचे? मांजराने कोणते पुण्य केले?
मी मात्र अभागीच. अभाग्याला पुण्याचा वाटा कसा मिळणार? पापी मनुष्य पुण्य कसे करू शकेल? पुण्यच नाही तर स्वर्गदर्शन कुठले? ते कसे बरे होणार? इत्यादी विचाराने मन दुःखी झाले. डोळ्यातून आसवे वाहू लागली. नारायणाने ते बघितले. त्यांचे मन विचलित झाले. त्याला चतुर्भुज करून विमानातून वाहून नेले. पुण्याचे फळ वाया जात नाही. धन जवळ असते पण दान करण्याची इच्छाच होत नाही. आणि तशी इच्छा झाली तरी कंजूस मनुष्य दानच करीत नाही. असा मनुष्य मग नरकात जातो. म्हणजे मरणानंतर त्याची रवानगी नरकात होते. मनुष्य देहाचा उद्धार करा, मोक्षाची वाट मोकळी होईल. तेथे तुमची रवानगी होईल. जन्म नाही, मरण नाही, त्यांचा फेरा चुकेल आणि तुम्हास मोक्ष मिळेल. मलमास आला आहे, करा पुण्याचा बोलबाला. महाविष्णूचे करावे पूजन, नरदेहाते पुण्याचे गुंजन. असा हा 6व्या अध्यायाचा एकूण कथासार आहे. श्री अधिकमास महात्म्य अध्याय 6वा कथासार. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.